हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की इंस्टाग्रामची आयडी कशा प्रकारे बनवायची. ठीक आहे मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की इंस्टाग्रामची आयडी एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे ओपन करतात. तर मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमचे ॲप अपडेट करून घ्यावे लागेल. त्यासाठी बघा, तुम्हाला प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्याच्यानंतर तुम्ही इंस्टाग्राम असं नाव सर्च करा. नाव सर्च केल्याच्यानंतर हे ॲप्लिकेशन येईल. हे ॲप्लिकेशन तुमचे अपडेट असेल तर ठीक आणि अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या. अपडेट केल्याच्यानंतर ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, युजर नेम, पासवर्ड आणि क्रिएट अ न्यू अकाउंट. तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड हे माहीतच नाही, कारण तुमचा अकाउंट नसल्यामुळे माहीत राहणार नाही. तर तुम्हाला क्रिएट अ न्यू अकाउंट यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं दिसेल व्हॉट्स your mobile number, म्हणजे की तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे इथं. बघा मित्रांनो, तुमची ईमेल आयडी असेल तर तुम्ही ईमेल आयडीनं सुद्धा तुमची इंस्टाग्राम आयडी क्रिएट करू शकता आणि मोबाईलनं सुद्धा. तर मी इथं बघा <clears throat> माझ्या इथं तुम्ही जर क्लिक केलं साइन अप विथ ईमेल, तर तुम्ही ईमेलनं तुम्ही इंस्टाग्राम आयडी क्रिएट करू शकता. आणि इथं जर क्लिक केलं म्हणजे की तुमचा मोबाईल नंबर ॲड केला तर तुम्ही मोबाईलनं तुमची इंस्टाग्राम आयडी क्रिएट करू शकता. मी मोबाईलनं इंस्टाग्राम आयडी क्रिएट करणार आहे, तर माझा मोबाईल नंबर मी ॲड करतो. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, are you trying to log in. बघा मित्रांनो, असं ज्यावेळेस येते, ज्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एक किंवा जास्त जर तुम्ही इंस्टाग्रामला आयडी ओपन केला असेल तर तुम्हाला असं शो होते. तुम्हाला जर त्याच आयडीला जर जायचं असेल ज्या जुन्या, तर इथं log in to an existing account यावर क्लिक करा. आणि तुम्हाला जर नवीन अकाउंट ओपन करायचं असेल तर क्रिएट अ न्यू अकाउंट यावर क्लिक करा. आपल्याला नवीन अकाउंट ओपन करायचं आहे तर क्रिएट अ न्यू अकाउंटवर क्लिक करा. क्रिएट अ न्यू अकाउंटवर क्लिक केल्याच्यानंतर कन्फर्म your mobile number असं तुम्हाला दिसेल. बघा इथं मित्रांनो, तुम्हाला दोन जागी OTP येईल, एक तुमच्या व्हॉट्सअपला आणि सेकंड म्हणजे तुमच्या मेसेज थ्रू. आपल्याला मेसेज पाहिजे तर सेकंड जे ऑप्शन आहे यावर क्लिक करा आणि सेंड कोडवर यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड. आप जे स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे जेणेकरून भविष्यात आपली जे आयडी आहे इंस्टाग्राम आयडी हे हॅक झाली नाही पाहिजे, त्यासाठी एक स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करा. जसं बघा, मी माझा स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करतो आणि नेक्स्ट करतो. पासवर्ड टाकल्याच्या नंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, इथं save your log in info, म्हणजे की मित्रांनो तुम्ही जे पासवर्ड टाकलाय तोच पासवर्ड तुम्ही जर लॉग आउट झाले इंस्टाग्रामहून, तोच पासवर्ड तुमचा न विसरता तुमच्या अकाउंटला म्हणजे की तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहू शकते. तर तुम्हाला इथं सेव्ह करायचं असेल तर तुम्ही सेव्ह करू शकता आणि जर तुमच्या लक्षात पासवर्ड राहत असेल तर तुम्ही not नाववर क्लिक करू शकता. मित्रांनो, मी इथं सेव्ह करणार आहे. सेव्हवर क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं डेट ऑफ बर्थ टाकायची तुमच्यावाली. डेट ऑफ बर्थ रँडम तुम्ही कोणतीही टाकू शकता, फक्त 14 वर्षे त्या डेट ऑफ बर्थला कंप्लीट झालेली असले पाहिजे. ठीक आहे, मी कोणतीही रँडम एक जन्मतारीख टाकणार आहे, तुम्ही पण कोणतीही टाकू शकता, असं का नाही फक्त 14 वर्ष कंप्लीट असले पाहिजे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर सेट करा. सेट झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं नेक्स्ट आहे, नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्याच्या नंतर व्हॉट्स your name. मित्रांनो, तुम्ही इथं तुमचं नाव टाका. जसं की मी एक रँडम नाव टाकतो, तुम्ही तुमचं नाव टाका. नाव टाकल्याच्या नंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, क्रिएट युजर नेम. बघा, एक इंस्टाग्रामनं आपल्याला एक ऑटोमॅटिक एक युजर नेम दिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर युजर नेम पाहिजे असेल तर राहू द्या आणि जर पाहिजे नसेल तर तुम्ही काय करा, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जे तुम्हाला युजर नेम पाहिजे असेल, जसं की सपोज मी एक अंक टाकून बघतो. बघा इथं असं टाका. टाकल्याच्या नंतर बघा इथं असेल तर येईल आणि नसेल तर बघा is not available असं दाखवल. तर तुम्हाला परत एक अंक टाका. अंक टाकल्याच्या नंतर बघा हे येईल का, बघा हे आलेली आहे. तर तुम्ही इथं नेक्स्ट करा. आल्याच्या नंतर नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा हे तुम्हाला agree to Instagram terms and policy यावर खाली तुम्हाला दिसतंय ॲग्री, ॲग्रीवर क्लिक करा. ॲग्रीवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला थोडं काही सेकंद घेईल ॲग्री करण्यासाठी. मित्रांनो, तुमचं अशा प्रकारे तुम्ही तुमचं अकाउंट इंस्टाग्राम आयडी ओपन करू शकता. मित्रांनो, याच अकाउंटला, याच इंस्टाग्राम आयडीला तुम्ही एक प्रोफेशनल अकाउंटमध्ये कशा प्रकारे कन्वर्ट करू शकता हेच मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, तुमचे आयडी जे आहे, तुमच्या आयडी जे इंस्टाग्राम आयडी जे प्रोफाईल आहे तुम्ही इथं ॲड करू शकता डायरेक्टली. बघा, ॲड करण्यासाठी यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर गॅलरी ओपन होईल. चूज फ्रॉम गॅलरी यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची गॅलरी ओपन होईल. या गॅलरीमध्ये तुमचा जे फोटो आहे तुम्ही असा निवडा. जो फोटो आहे त्यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुमचा फोटो येईल. फोटो आल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं दिसेल also share this picture as a post. तुम्ही ही जे प्रोफाईल ॲड केलेली आहे ते पोस्ट म्हणून तुम्ही पोस्ट करू शकता का? तुम्हाला जर करायचे असेल तर ऑन करा आणि करायचे नसेल तर ऑफ करा. मी करणार नाही तर ऑन ऑफ करतो. एवढं झाल्याच्या नंतर डन करा. डन केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला असं दिसेल. डन केल्याच्या नंतर तुम्ही तुमची प्रोफाईल इथं ॲड केलेली आहे. बघा मित्रांनो, welcome to Instagram आणि खाली माझी आयडी तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे. बघा मित्रांनो, इथं तुम्हाला दिसेल next will have be able to seen your contact to find your friends. मित्रांनो, म्हणजे की जे काही तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये जे नंबर आहेत त्या नंबरला तुम्ही जे इंस्टाग्रामला आलेत हे त्यांना ऑटोमॅटिक कळेल. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कंटिन्यू दाबावं लागेल. कंटिन्यू दाबल्याच्या नंतर जे तुमचे फ्रेंड्स आहेत ते तुम्हाला फॉलो करतील. इथं अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर गेट्स फेसबुक सजेशन. मित्रांनो, तुमचं फेसबुक असेल आणि तुम्हाला फेसबुक सजेशन पाहिजे असेल तर तुम्ही कंटिन्यू करा आणि पाहिजे नसेल तर स्किप करा. मी स्किप करणार आहे. स्किप केल्याच्या नंतर मित्रांनो स्किप करा.
बघा मित्रांनो, तुम्ही स्किप केल्याच्या नंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला अकाउंटचे दोन टाईप दिसतील, एक प्रायव्हेट आणि पब्लिक. प्रायव्हेट म्हणजे की मित्रांनो तुमचे जे फॉलोअर्स आहेत तेच फक्त तुमचे पोस्ट जे आहे ते बघतील, तुमचे पोस्ट, रील्स, इमेजेस जे काही तुम्ही अपलोड केले ते बघतील. आणि पब्लिक जर तुम्हाला अकाउंट करायचा असेल, तुम्ही पब्लिकली कोणीही तुमचे जे पोस्ट आहेत, रील्स आहेत, जे इमेजेस तुम्ही ॲड केलेले आहेत ते सर्व काही कोणीही तुमचे पोस्ट बघू शकतील. तर तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला प्रायव्हेट करायचं आहे का पब्लिक करायचं आहे. मी पब्लिक करणार आहे तर पब्लिकवर क्लिक करतो आणि कंटिन्यू नेक्स्टवर करतो, नेक्स्टवर क्लिक करतो. नेक्स्टवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, invite friend to follow you, म्हणजे की मित्रांनो हे जे तुमची प्रोफाईल आहे तर तुम्ही शेअर करून तुमच्या मित्रांना तुम्ही इन्व्हाइट करू शकता. मी स्किप करणार आहे मित्रांनो, तुम्ही शेअर करू शकता प्रोफाईल तुमचीवाली. बघा मित्रांनो, डिस्कवर पीपल, जे काही तुमचे फ्रेंड्स जर असतील तुम्ही इथं फॉलो करू शकता. फॉलो करण्यासाठी याला फॉलो करा, फॉलो करा, असं फॉलो करू शकता. आणि फॉलो तुम्हाला करायचं नसेल तर हे जे आरो दिसते या आरोवर क्लिक करा. या आरोवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुमची जे प्रोफाईल आहे इथं रेडी झालेली आहे. बघा मित्रांनो, ही जे आहे तुमच्यावाली ID, इंस्टाग्राम आयडी, हे पब्लिक ID झालेली आहे. ठीक आहे, याच आयडीला तुम्ही प्रोफेशनल आयडीमध्ये कसे कन्वर्ट करू शकता हे तुम्हाला आता सांगणार आहे. ठीक आहे, बघा त्यासाठी तुमच्या जे आयकन दिसते तुमच्यावाला, ठीक आहे, हे जे खालचं आयकन दिसते तुमच्या इंस्टाग्राम आयडीचं, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला वरती असं दिसेल तीन लाईन, त्या तीन लाईन वरती तुम्हाला दिसत असतील, त्या तीन लाईनला क्लिक करा. त्या तीन लाईनला क्लिक केल्याच्या नंतर थोडं इथं ओके करा. ओके केल्याच्या नंतर बघा तुम्हाला खाली जा, खाली गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला एक दिसेल, थोडं खाली घ्या, खाली घ्या, थोडं खाली आल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं दिसेल account type and tools, account type and टूल्सवर click करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला वरतीच असं दिसेल स्विच टू प्रोफेशनल अकाउंट. या प्रोफेशनल अकाउंटवर क्लिक करा. प्रोफेशनल अकाउंटवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असं दिसेल गेट अ प्रोफेशनल टूल्स, इथं कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, लर्न्स अबाउट your followers, इथं कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर रीच मोर पीपल, कंटिन्यू करा. Continue, get new contact option, continue करा. कंटिन्यू केल्याच्या नंतर what best describe you, बघा मित्रांनो हे जे आहे तुमची कॅटेगरी आहे, म्हणजे की तुम्ही कोणत्या प्रकारचे रील्स बनवता. जसं की तुम्ही हेल्थ अँड ब्युटीचे बनवत असाल तर तुम्ही हेल्थ अँड ब्युटी तुमच्या प्रोफाईलला तुम्ही दाखवू शकता. जसं की बघा मी डिजिटल क्रिएटर आहे तर डिजिटल क्रिएटरवर क्लिक करतो. डिजिटल क्रिएटरवर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं दिसेल डिस्प्ले ऑन प्रोफाईल. हे जे आहे डिस्प्ले ऑन प्रोफाईल, हे जे मी डिजिटल क्रिएटरवर क्लिक केलं, हे तुमच्या जर प्रोफाईलवर जर दिसायला पाहिजे असेल तर तुम्ही इथं हे जे आहे हे तुम्ही इथं ऑन करू शकता, आणि दिसायला नाही पाहिजे असेल तर तुम्ही ते ऑफ करू शकता. मित्रांनो मला दिसायला पाहिजे प्रोफाईलला तर मी ऑन करणार आहे. ऑन केल्याच्या नंतर बघा तुम्हाला डन दिसेल, डनवर क्लिक करा. डनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो हे काही सेकंद तुम्हाला पुढे जाण्यासाठी घेईल.
वेट करा मित्रांनो. बघा, हे झाल्याच्या नंतर are you a creator, म्हणजे की मित्रांनो तुम्ही इथे तुम्हाला अजून दोन टाईप दिसतील. तुमच्या जे प्रोफेशनल अकाउंट तुम्ही क्रिएट करताय त्याचे दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला, दोन टाईप दिसतील, एक क्रिएटर आणि एक बिझनेस. हे क्रिएटर जे आहे आणि बिझनेस जे आहे, तुमचा जर कोणता बिझनेस असेल, म्हणजे की तुमच्याकडे काही प्रोडक्ट्स असतील, तुम्ही ऑनलाईन सेल करायचे असेल तर तुम्ही बिझनेसवर क्लिक करू शकता. आणि तुम्ही जर क्रिएटर असाल, जस्ट तुम्ही एक रील्स क्रिएटर असाल, म्हणजे की तुम्ही कोणते कॉन्टेंट क्रिएटर असाल तर तुम्ही यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा मित्रांनो, चेंज your safety setting हे खूप महत्त्वाचे असते मित्रांनो, याला ओके करा. ओके केल्याच्यानंतर share login using account center not नाववर click करा. Not नाववर क्लिक केल्याच्यानंतर setup your professional account. बघा तुमचं प्रोफेशनल अकाउंट इथं क्रिएट झालेलं आहे. तर हे जे 7 स्टेप आहेत तुम्हाला कंप्लीट करावे लागेल. बघा कंप्लीट your, बघा इथं तुम्हाला दिसेल कंप्लीट your profile, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर कंप्लीट your profile इथं बघा तुम्हाला दिसेल तुमचं नाव, user name, pronouns, bio. Bio मित्रांनो बघा तुम्ही इथं बायो, तुम्हाला कोणताही बायो टाकायचा असेल, जसं की तुम्ही एक हेल्थ अँड फिटनेसबद्दल तुम्ही रील्स अपलोड करत असाल तर तुम्हाला एक चांगला बायो इथं तुम्हाला ॲड करायचा आहे. बायो ॲड करण्यासाठी काही नाही, क्रोमवर जा. क्रोमवर गेल्याच्यानंतर क्रोम आहे, क्रोमवर जा. क्रोमवर गेल्याच्यानंतर इथे सर्च करा best bio for Instagram, Instagram for health असं करून सर्च करा. सर्च केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काही बायो दिसतील. हे बायो तुम्ही या वेबसाईटहून घेऊ शकता आणि तुमच्या बायोला तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, तुम्ही कोणताही घेऊन ॲड करू शकता. ठीक आहे, एवढं झाल्याच्यानंतर बॅक आल्याच्यानंतर बायो करून इथं साइन अप वरती जे टिकचा ॲरो आहे ते टिक करा. मित्रांनो तुम्ही इथं ॲड लिंक जे आहे मित्रांनो, इथं लिंक तुम्ही फेसबुकची रील, तुमच्या फेसबुकची लिंक, तुमच्या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्ही इथं ॲड करू शकता. मिनिमम तुम्ही 5 म्हणजे की 5 लिंक तुम्ही इथं ॲड करू शकता. ठीक आहे, हे झाल्याच्यानंतर बॅक या. हे झाले मित्रांनो तुमची पहिली step complete. Complete your profile. Get इन्स्पायरवर click करा. इन्स्पायरवर इथं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं काही फॉलो करावं लागतील, जसं की काही पर्सनला तुम्हाला फॉलो करावं लागेल आणि इथं ॲरोवर, या ॲरोवर टिक करा. इथं टिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला तुमची दुसरी स्टेप कंप्लीट झालेली आहे. हे अशा प्रकारे तुम्ही इथं वाचून तुम्ही तुमच्या सर्व स्टेप कंप्लीट करू शकता. बघा मित्रांनो तुम्हाला इथं तुमची प्रोफेशनल ID तुम्हाला इथं दिसेल. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, रिफ्रेश करा. रिफ्रेश केल्याच्या नंतर बघा हे तुम्हाला दिसेल प्रोफेशनल डॅशबोर्ड. हे म्हणजे की तुमची प्रोफेशनल ID इथे क्रिएट झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एक प्रोफेशनल ID create करू शकता. बघा मित्रांनो तुम्हाला जर रील्स अपलोड करायचे असेल, हे जे तुम्हाला ॲरोचं प्लसचं आयकन दिसत असेल त्या प्लसच्या आयकनला क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं अलाउ करा. अलाउ केल्याच्या नंतर अलाउ करा परत.
परत अलाव केल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं तुमची गॅलरी ओपन होईल. तुम्ही तुमचे पोस्ट, जे काही इमेजेस असतात, तुमचे फोटो आहेत, तुमच्या रील्स आहेत, सर्व काही तुम्हाला या गॅलरीमधून दिसेल. मित्रांनो, तुम्हाला कोणतं ॲड करायचं आहे त्यावर असं क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा तुम्हाला तुमचं ते येईल पोस्ट आणि त्या पोस्ट आल्याच्या नंतर इथं नेक्स्ट ऑप्शन दिसत असेल तुम्हाला वरती, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर ओके करा. ओके केल्याच्या नंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो ओके करा. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमची जी पोस्ट आहे कशाबद्दल आहे तुम्ही इथं राईट करून पोस्ट करू शकता. ठीक आहे, ओके करा. मी जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी पोस्ट करणार आहे. तर इथं बघा शेअर तुम्हाला ऑप्शन आहे दिसत असेल, शेअरवर क्लिक करा. जसं तुम्ही शेअरवर क्लिक कराल तर शेअर टू फेसबुक टू म्हणजे की तुम्ही फेसबुकला सुद्धा शेअर कराल का हे तुम्हाला सजेशन देत आहे. बघा तुम्हाला शेअर करायचं नसेल तर शेअर टू इंस्टाग्राम ओनली यावर क्लिक करा. जसं हे खालचं ऑप्शन दिसतंय यावर क्लिक करा. फक्त तुमच्या इंस्टाग्रामवरच ती पोस्ट आहे अपलोड होईल. बघा मित्रांनो, मी पोस्ट अपलोड झालेली आहे माझी. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही रील्स असो किंवा तुमचा फोटो असो तुम्ही अशा प्रकारे पोस्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एक पब्लिक अकाउंट आणि प्रोफेशनल अकाउंट क्रिएट करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.